स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला दहा दिवस पूर्ण. सांगलीमधील समाजसेवक deepakchavan यांनी आजपर्यंत दहा दिवसात मारले नव्वद स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे. सांगलीमधील शोले स्टाईल समाजसेवक दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला आठ मार्च रोजी दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. या दहा दिवसात दीपक चव्हाण यांनी सांगली कुपवाड येथील तब्बल नव्वद स्पीड ब्रेकर स्वखर्चाने रंगवलेले आहेत. अजूनही जास्तीत जास्त स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याचा मनोदय समाजसेवक दीपक चव्हाण यांनी व्यक्त केलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते सांगलीमधील शोले स्टाईल दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम आठ मार्च रोजी सुरू केली. सांगली मिरजेमध्ये सध्या रस्त्याची कामे सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीचे स्पीड ब्रेकर बनवण्यात आलेले आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी सर्वांच्यासाठी महत्त्वाचे असले तरी ते सर्वांना दिसणे हे तितकेच महत्त्वाचे. मात्र अनेकदा हे स्पीड ब्रेकर न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात घडत आहेत. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येईल या शुद्ध उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली. अठरा मार्च रोजी दीपक चव्हाण यांच्या मोहिमेला दहा दिवस पूर्ण झाले. या दहा दिवसात ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपली सामाजिक भान राखत काम केलेले आहे.
कारण या स्पीड ब्रेकरमुळं माझ्या म्हणजे आमच्या एक जवळचा एक मित्र पण वारलेला आहे. मेरे हां, कारण एकच नाही, म्हणजे भरपूर लोक या स्पीड ब्रेकरमुळं वारलेले आहेत.
मगदुम.
आणि तुमचा जे उपक्रम आहे हे महापालिका आता कधी जागं होणार, महापालिका प्रशासन सगळेजण जागं लवकर व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही आता मला वाटतं एक पाचवा का सहावा दिवस आहे तुमचा, हां, अजूनही ती झोपल्यात काय, कधी करणार ही सगळी, म्हणजे तुम्ही किती दिवस फिरणार?
हा पाचवा दिवस आहे.
आणि तुमचा हा उपक्रम चांगलाच आहे, कारण मी कोविडमध्ये पण बघितलं आहे, इतर वेळी कुठलंही महापूर असू दे, हे असू दे, तुमचं कायम लक्षवेधी उपक्रम असतो तुमचं. आणि अशा कुठल्याही उपक्रमाला तुम्ही आम्हाला कधी हाक द्या, आम्ही सर्व मुस्लिम समाजातर्फे तुमच्याबरोबर आम्ही आहे.
अकबर
साहेब साहेब
अच्छा बोला, अच्छा बोलो बोला.
नाही अरे म्हणून नाही बोलते.
आपला हे उपक्रम फार चांगला आहे. इथं शाळा, कॉलेज, बाजार भरतोय, अशा ठिकाणी लहान मुलं जात असतात, येत असतात, त्यांना स्पीड ब्रेकर दिसतोय ना दिसतोय, ह्यामुळे फार अपघात व्हायचे चान्सेस असतात. आणि ह्या आपल्या उपक्रमामुळं कुणाचं ना कुणाचं शंभर टक्के जीव प्राण वाचू शकतो, जीव वाचू शकते.
प्राण वाचवू शकतो आपण.
आणि हे तुमचे उपक्रम जे करायला लागलाय त्याला मनापासून आम्ही.
Thank you.
चार शब्दात
बरं सोहेल बोला बोला सोहेल.
हा केलेला उपक्रम अं, deepakchavan यांनी खूप चांगला असून गेल्या काही वर्षापासून सांगली मिरज रोड असू दे किंवा सांगलीमधले अन्य ठिकाणाला झालेले अपघात अत्यंत निंदनीय असून त्यावरती महानगरपालिकेनं क लवकरात लवकर काहीतरी कारवाई करायला पाहिजे होतं, परंतु ते न करता आज जे आपण कार्य केलेलं आहे ते खरोखरच स्तुती करण्यासारखं आहे व आम्ही खरंच तुम्हाला या कामाबद्दल सल्यूट करतो. दीपक भाऊ, आपलं काम खूप छान छान आहे आणि असंच आपण काम करत राहावा.
सांगा आणि
नमस्कार, मी प्रशांत चौगुले, राहणार बावघाट, सांगली. आता जे दीपक भाऊनी जे काम करायला स्पीड ब्रेकरवर जे पट्टे मारवले ते खरोखर खूप म्हणजे स्तुतीदायक उपक्रम आहे. कारण ते रात्रीच्या वेळी प्रवास करताना बऱ्याचदा स्पीड ब्रेकरचा अंदाज येत नाही की ते दिसतच नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा मोटरसायकल किंवा स्कूटरवर असते तर त्या स्लिप होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यामुळे कदाचित एक ॲक्सिडेंट पण होऊ शकतो, एखादा एखादी जीव जाऊ शकतो. हे ह्याने जे उपक्रम करायला ते जे जे पट्टे मारायला ते आपला येणारे जे आपले जे वाहनचालक असतील त्यांना म्हणजे व्यवस्थित दिसेल, तर त्यांनी खूप म्हणजे चांगला उपक्रम करायला. त्यांच्या या उपक्रमाबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चव्हाण आणि आठ मार्चपासून आपण स्पीड ब्रेकर रंगवण्याची मोहीम स्वखर्चाने हाती घेतलेली आहे. या मोहिमेला काल अठरा तारखेला दहा दिवस पूर्ण झाले आणि या दहा दिवसामध्ये साधारण एकशे एक स्पीड ब्रेकरना मी स्वखर्चानं पट्टे मारलेले आहेत. स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे करण्यामागचा उद्देशच एवढा होता की रस्त्यावर मधोमध स्पीड ब्रेकर आहेत, अनेक स्पीड ब्रेकर दिसत नाहीत. वाहनांच्या गतीमध्ये अचानक स्पीड ब्रेकरवरून वाहन गेल्यामुळं अनेक छोटे मोठे अपघात झालेत. डोळ्यासमोर अनेक अपघात पत्रकार म्हणून आम्ही पाहिलेले आहेत. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेला आम्ही पाहिलेला आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये एका साध्या स्पीड ब्रेकरवर पट्टे मारल्यामुळं जर एखाद्या वाहनाची गती कमी होत असेल आणि अपघात आपल्याला टाळता येत असतील तर आपलं हे योगदान फार महत्त्वाचं आहे असं समजून मी आठ मार्चपासून हे मोहीम आणि हे अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचा आज अकरावा दिवस आहे आणि दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. दहा दिवसामध्ये सांगली असेल, कुपवाड असेल, मिरज असेल अशा अनेक भागांमध्ये मुख्य मार्गांवरील स्पीड ब्रेकरवर मी पट्टे मारलेले आहेत. आणि या यामध्ये समाधान एवढंच वाटतंय की पट्टे मारायच्या अगोदर अनेक ठिकाणी अपघात व्हायचे, मात्र पट्टे मारल्यानंतर अनेक ठिकाणी आता वाहनांची गती कमी झालेली आहे, अपघात कमी होत आहेत आणि हेच मोठं समाधान समजून मी काम करत आहे. यापुढच्या काळात सुद्धा मला या अशाच पद्धतीनं जिथे जिथे स्पीड ब्रेकर दिसतील पण त्यावर पट्टे नाही आहेत तर त्या ठिकाणी पट्टे मारण्याची मोहीम मी अशी सुरू ठेवणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे मोकळे स्पीड ब्रेकर दिसत आहेत, ज्यावर पट्टे नाही आहेत मात्र अपघात होत आहेत, तर मला कळवा, मी त्या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी स्वखर्चानं आपण ते स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारून देण्याचा उपक्रम आणि प्रयत्न नक्कीच केला जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना कुठल्याही प्रकारचा